नमस्कार, मी संजय वरकड. आपण पाहतात News Yatra. राज्यामध्ये वेगवेगळ्या विषयांवर वाद सुरू असताना एका महत्त्वाच्या विषयाकडं दुर्लक्ष होत आहे आणि आपण त्याच्यावरच बोलणार आहे. तो विषय आहे महाराष्ट्रातल्या बळीराजाच्या शेतकऱ्यांचा. पूरग्रस्त परिस्थितीनंतर महाराष्ट्रामध्ये अभूतपूर्व अशी कोंडी झालेल्या बळीराजाला आता नव्या नव्या संकटाला सामोरं जावं लागत आहे. हवामान खात्याचे येणारे अंदाज अजूनही चिंताजनक असले तरीसुद्धा आधी जे संकट कोसळलेलं आहे आणि त्याच्यामुळं शेतकऱ्यांचं जे अतोनात असं नुकसान झालेलं आहे त्यामध्ये कुठल्याही प्रकारची सुधारणा काही केल्या होत नाही आहे. आपण सरकारने जाहीर केलेल्या एकतीस हजारपेक्षा जास्त कोटींचं जे पॅकेज आहे त्याच्यावर तो बोललेलो आहोत, पण सध्या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या बाजारपेठांमध्ये कांदा असेल किंवा सोयाबीन असेल त्याचे भावसुद्धा सुधारतायत अशी बातमी येते, परंतु ती सुधारणा अत्यंत किंचित आहे. त्यामुळं हवालदिल झालेल्या शेतकऱ्यांना हमीभाव मिळत नाही अशी आत्ताची परिस्थिती आहे. <clears throat> या विषयावर साधारणतः काही धोरण ठरवता येईल का शेतकऱ्यांच्या बाजारभावाच्या बाबतीमध्ये, यावर नेहमी चर्चा होते. आत्ताच जे आंदोलन झालेलं आहे शेतकऱ्यांचं, त्यामध्ये जसं कर्जमाफीची घोषणा आहे तसंच शेतकऱ्यांना हमीभाव मिळावा हे सुद्धा एक प्रमुख मागणी घेऊन राज्यभरातील शेतकरी मुख्यमंत्र्यांना भेटले होते. आंदोलन मागे घेण्यात आलं, कर्जमाफी तीस जूनपर्यंत करू असं सांगण्यात आलेलं आहे. कर्जमाफी होईल न होईल आता ते आपल्याला पुढं बघायचं आहे. पण सध्या दोन गोष्टी आहेत. एक तर सर राज्य सरकारने पूरग्रस्त शेतकऱ्यांना दिलेलं जे पॅकेज आहे ते काही केल्या शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये पडत नाही आहे. एकतीस हजार कोटींपैकी साधारणपर्यंत आतापर्यंत आठशेच कोटी रुपये वाटप झालेले आहेत आणि त्याचं कारणही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं आहे की साधारणपणे रिझर्व्ह बँकेच्या नियमानुसार आठशे कोटी प्रतिदिन आपण वाटप करत आहोत सरकार. त्यामुळं ती मदताचा ओघ जो आहे तो असाच चालू असणार आहे. उद्धव ठाकरे सध्या शेतकऱ्यांच्या मदतीच्या पाहणी दौऱ्यावर आहे. शेतकऱ्यांच्या एकूण जे संकट आहे त्याची ते माहिती घेत आहे आणि त्यांनी या सगळ्या मदतीचा जो ओघ आहे त्याच्यावर टीका करताना असं म्हटलेलं आहे की ठिबक सिंचनासारखं मदतसुद्धा हळूहळू हळूहळू वितरित केली जात आहे. हा झाला एक राजकीय वादाचा मुद्दा, पण खरंच परिस्थिती तशीच आहे. शेतकऱ्यांना जी मदत मिळते आहे ती पण पुरेशी मदत नाही आहे. केंद्राचं पथक सध्या राज्यामध्ये फिरून त्याचं काय अहवाल देतो आहे याकडे पूर्ण शेतकऱ्यांचं लक्ष लागलेलं आहे. आणि या सगळ्या धामधुमीमध्ये जे आंदोलन चालू झालं होतं शेतकऱ्यांचं, कर्जमाफीच्या मुद्द्यावर असेल किंवा हमीभावाच्या मुद्द्यावर असेल, आता निदान हमीभाव सुधारता कसे येतील नाही तर याकडे सरकारचं लक्ष गेलं पाहिजे. यामध्ये नाही म्हणायला एक मुद्दा आहे की सध्या जी आत्ताची माहिती आहे त्यामध्ये आपण जसं आधी म्हटलेलं आहे तसं कांदा आणि सोयाबीनच्या भावामध्ये किंचित सुधारणा झालेली आहे, ही त्यातल्या त्यात स समाधानाची बाब आहे.
सरकारने सोयाबीनला प्रति क्विंटल त्रेपन्नशेपेक्षा जास्त भाव जाहीर केलेला आहे. बाजारपेठामध्ये अनेक ठिकाणी साडेचार हजार भाव मिळतो अशी माहिती आहे, पण काही काही ठिकाणी तो तीन हजार, सव्वा तीन हजार, साडेतीन हजार असं सुद्धा भाव मिळत आहे. कांद्याची परिस्थिती सुद्धा यापेक्षा काही वेगळी नाही. या दोन गोष्टीची अधिकृत माहिती असल्यामुळे आपण या दोनच पिकांच्या बाबतीमध्ये आत्ता भाष्य करत आहोत. दुसरा आ महत्त्वाचा मुद्दा हा आहे की शेतकरी आता सध्या खूप नाडलेला आहे. तो आपण मागच्या एका व्हिडिओमध्ये चर्चा केलेली आहे की एका शेतकऱ्याने कर्जमाफीची घोषणा झाल्यानंतर आत्महत्या केली होती मराठवाड्यातल्या आणि त्याला कर्जमाफीच्या कुठल्याच निकषामध्ये तो बसत नाही हे एक कारण त्याचं होतं असं आपल्या निदर्शनास आलेलं आहे. तर अशा शेतकऱ्यांसाठी काही मदतीचा काही वेगळा विचार होऊ शकतो का, याचासुद्धा सरकारने विचार करायला हवा. शेतकरी संघटना अत्यंत अभ्यासपूर्ण माहिती घेऊन सरकारकडे जातात, निवेदनं देतात आणि मोठा आशावाद घेऊन ते जेव्हा बाहेर पडतात आणि बाहेर आल्यानंतर जेव्हा आपण शेतकऱ्यांना भेटतो तेव्हाचं चित्र मात्र थोडंसं वेगळं असतं. शेतकरी संघटनांना हे माहिती आहे की शेतकऱ्यांचा लढा हा वर्षानुवर्षे आपण लढत आहोत, लगेच त्यांच्या सगळ्याच मागण्या मान्य होतील आणि जादूची कांडी फिरावी असं काही शेतकऱ्यांच्या आयुष्यात बदल होईल अशी परिस्थिती खरंच नाही आहे. तरीसुद्धा आहे त्या परिस्थितीमध्ये त्यातल्या त्यात सर्वात जास्त चांगलं काय करता येईल हा विचार आता शेतकरी संघटनांनी आणि त्यांच्यासोबत चर्चा करणाऱ्या सरकारने करावा असं आम्हाला वाटतं. त्यामुळे सध्या जे पडलेले भाव आहेत ते भावामध्ये सुधारणा कशी होईल आणि व्यापारी कोंडी करत आहेत का शेतकऱ्यांची, व्यापाऱ्यांकडनं शेतीमालाचे भाव पाडले जात आहेत का, ते तसे नेहमीच पाडले जातात, यावर अभ्यासकांचे पण आपण मतमतांतरे घेणारच आहोत. पण त्याच्या बाबतीमध्ये सरकारला काय करता येईल याकडे सुद्धा सरकारने लक्ष द्यावं आणि शेतकरी संघटनांनी सुद्धा या सगळ्या प्रश्नाकडे लक्ष द्यावं. आपण मुद्दाम या विषयावर चर्चा यासाठी करत आहोत की असं एक बऱ्याच वेळेस विधानं केली जातात की अमुक एक प्रकरणाला थोडीशी बगल देण्यासाठी तमुक एक प्रकरण मुद्दाम लावून धरण्यात येत आहे, या प्रकरणाकडं लक्ष दुर्लक्ष करावं म्हणून हे प्रकरण उकरून काढण्यात आलेलं आहे. असे काय वेगवेगळ्या पद्धतीने दरवेळेस आरोप होतात, आम्हाला त्यामध्ये अजिबात तथ्य वाटत नाही. शेतकऱ्यांच्या मुद्द्याच्या बाबतीमध्ये कोणताही मुद्दा दुसरा मुद्दा काढायची काही गरजच पडत नाही, कारण शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे मुळातच लक्ष द्यायचंच नाही हीच प्रत्येक सरकारची पॉलिसी झालेली आहे. त्यामुळं आता रोखठोक आपण सरकारला सवाल करायला पाहिजे. शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये सरकारने जी भूमिका घेतलेली आहे त्यामध्ये गतिशीलता हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. वेळ खूप निघून चाललेला आहे आणि निसर्ग साथ देत नाही आहे आणि शेतकरी हातबल झालेला आहे आणि तो मरणाच्या दा दाराशी उभा आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आपण कोणकोणत्या प्रकरणाला किती वेळ देतो आहोत आणि शेतकऱ्यांना किती वेळ देत आहोत याचा विचार करण्याची आत्ता वेळ आलेली आहे. त्यामुळं किमान महाराष्ट्रातला जो बळीराजा आहे त्याला एक अपेक्षा आहे की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जर उद्धव ठाकरेंच्या दौऱ्यावर टीका करत असतील आणि ते असं म्हणणार असतील की या निमित्तानं का होत नाही उद्धव ठाकरे घराबाहेर पडले, तर देवेंद्र फडणवीसांनासुद्धा शेतकऱ्यांच्या वतीनं आम्हाला एक विनंती करायची आहे की आठवड्यातला एक दिवस फक्त शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी आपल्याला देता येईल का, आणि शेतकऱ्यांचा ताजा काय प्रश्न आहे, शेतकरी संघटनांचे काही प्रतिनिधी असतील तर वेगवेगळ्या भागातल्या विभागनिहाय काही तुम्हाला निर्णय घेता येतील का, विशेषतः शेतीमालाच्या भावामध्ये सरकार काही हस्तक्षेप करू शकतो का आत्ताच्या घडीला, हा आमचा एक भाबडा प्रश्न आहे, त्यामुळं आम्ही तो आपल्यापर्यंत ठेवलेला आहे. या अशाच प्रश्नांच्या बाबतीमध्ये न्यूज यात्रावर आपण वेळोवेळी बोलत राहणार आहोत, त्यामुळं आपण पाहत राहा News Yatra. हे आहे आपलं चॅनल.